नमस्कार, Bhusale's starमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असाल की दोन पाहुणे, दोन पाहुणे म्हणजेच माझी छोटी बहीण आणि छोटा भाऊ आला आहे. तर हे दोघं का आले आहेत आणि कशामुळे आले आहेत, तर तुम्हाला या व्हिडिओत कळणारच आहे. तर बघा, आता आम्हाला बाहेर जायचं आहे सगळ्यांना, तर त्यामुळं बघा इथे लाडू वगैरे करून घेत आहोत आणि इथं चकली बनवत आहोत. लाडूचं झालेलं आहे आता, आता चकली बनवून घेत आहोत. का तर प्रवासामध्ये सगळेजण म्हटलं की खाण्यासाठी चटपटीत लागतं सर्वांना. नंतर आम्ही संध्याकाळच्या टाईमला शॉपिंग करून आलो आणि त्यानंतर बघा दुसऱ्या दिवशी आमचे सर्व पॅकिंग झालेले आहे आणि आम्ही सर्वजण जात आहोत. तर ट्रेनमध्ये बसलेले आहोत आणि तुम्हाला सर्वांना आम्ही कुठे जात आहोत ते व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की कळेल आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे नक्की कळेल. कारण आम्हाला जिथे जायचे त्यासाठी अगोदर लोकल ट्रेननं प्रवास करतो आहे आणि त्यानंतर आमची तिथून ट्रेन लागणार आहे. त्यामुळं फायनली आता आम्ही सर्वजण बसलो आहोत ट्रेनमध्ये. तर बघा इथे सर्व जागा पकडलेली आहे आणि बघा इथे माझी सीट तुझी सीट चाललेलं आहे आणि मी इथे थोडं बाहेर येऊन व्हिडिओ काढत आहे, कारण गरम होत होतं, लगेच कसं थंड वाटत नाही ट्रेनमध्ये. त्यामुळं इथे बघा छोटा भाऊ पण आलेला आहे आणि आम्ही दोघं मस्त इथे व्हिडिओ काढत होतो, फोटो वगैरे काढत होतो आणि इथे मल्हारची मस्ती चाललेली होती. फायनली आता ट्रेन निघालेली आहे. तर बघा इथे सर्वजण आपापले सीट पकडून बसलेले आहेत आणि इथं कोणी मोबाईलवर बिझी आहेत तर कोणी गप्पा मारत आहे आणि मी इथं खाण्यामध्ये मग्न झालेले आहे, कारण मला चटपटीत थोडं खाऊ वाटत होतं म्हणून मुलं खात होते, त्यामुळे त्यांचं घेऊन मी खात होते. आणि इथं बघा ताईचं आणि छोट्या बहिणीचे वात्या करणं चाललेले आहेत, कारण तिथे गेल्यावर वाती वगैरे लावायचं आहे असं मम्मीने सांगितलं होतं, म्हणून मम्मीनेच गावाकडून कापूस वगैरे पाठवला होता. आणि इथे दोघीजणी वाती करताना माझं व्हिडिओचं शूट वगैरे चाललेलं होतं. आणि इथे बघा संध्याकाळ झालेली आहे आणि 9 ते 10च्या टायमामध्ये आम्ही सर्वजण जेवण करत आहोत. तर बघा एकेकांना वाढून सर्वांचं जेवण झालेलं आहे आणि आता इथं बघा जस्ट त्यांची सीट पकडलेली आहे. आणि बघा इथं मुलं कसे मस्ती करत आहेत, त्यांना काही झोप येत नव्हती. आम्ही जेवत होतो तरी त्यांना वाटत होतं की खाली येऊन मस्ती करावं म्हणून त्याला वरी बसवलं होतं. आणि बघा इथं आमचं जेवण झाल्यानंतर इथं मल्हार आणि कृष्णवी बघा कसे नाचत आहेत. समृद्धी त्यांना सांगते नाचायला आणि हा हे पण तिचं बघून नाचत आहेत. इतके मस्ती करत होते की ते कोणाला ऐकतच नव्हते, की त्यांना मस्ती करायचं पडलं होतं, कारण त्यांना खूप खुशी वाटत होती. खूप दिवसांनी असं ट्रेनमध्ये सगळे बसलो आहोत आणि सर्वजण आहेत म्हटल्यावर मस्ती तर होणारच. तर कृष्णवी आणि मल्हारची तर मस्ती खूपच असते. तर बघू इथे कसं मल्हार करतोय, त्याचे केस पुढे येतात तरी हाताने वरी करतोय आणि नाचतोय नाचतोय. आणि कृष्णवी बघा त्याच्यासोबत तो जसा करेल तसं ती पण करते. या दोघांचं दिवसभर हेच चालू असतं. आणि इथे बघा किती समृद्धी नाचत आहे, त्यांना असं नाचा तसं नाचा असं बोलत आहे. गाणं लावलं होतं मोबाईलमध्ये आणि ते नाचत होते तिघंजणं.
आता झोपायचा टाईम झालेला आहे, तर आता जेवण पण झालेलं आहे आणि मस्ती पण झालेली आहे, सर्व काही झालेलं आहे. कारण मल्हार कृष्ण तर झोपू देत नव्हते आम्हाला पण, आणि त्यांना झोप येत नसेल तर ते कोणाला झोपून देणार नाहीत. तर बघा इथे सर्वांना आपापल्या सीटावरती सर्वजण झोपलेले आहेत. आणि इथं बघा कृष्ण मला कसे वाकड्या दाखवत आहेत आणि मला चिडवत आहे. बघा इथे जीजू सर्वांना झोपवले आहेत आणि सर्वांची सीट व्यवस्थित आहे का नाही ते बघत फिरतच आहेत सर्वांकडे. आणि श्रद्धाला काही झोप येतच नव्हती. आणि इथं वाजलेले सकाळचे 6. तर बघा इथे सर्वांच्या अगोदर मल्हारच उठला आहे, कारण त्याला खूप भूक लागलेली असते. सकाळी सकाळी त्याला दूधच हवं असतं. तर ताई इथं घेऊन समजावत आहे, त्याला कानाला बांधली आहे, खूपच हवा येत होती गारगार. तर आणि इथे दूध भेटत नव्हतं, शेवटी मग कॅटमध्ये दूध मिळालं आणि ते इथे घेऊन आले दूध. आणि आम्ही इथे दूध थंड करून त्याला दूध वगैरे पाजवलं. आणि सर्वांचं डिस्कशन चालू होतं की नाश्ता करायचं का अगोदर काय करायचं आहे, तर एकमेकांशी बोलत आहेत. तर मी ते व्हिडिओ काढत होते आणि ते दूध थंड करून वगैरे मल्हारला दिले आहेत. आणि ते भांडे वगैरे धुवून बघा इथे सर्व कोलगेट वगैरे पेस्ट सर्व काही आहे. ते मी मल्हारला अगोदरच साखर वगैरे घेऊन आली होती आणि सर्व मी सोबतच ठेवलं होतं. आणि इथे सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि म्हणलं चला सर्वजण आता नाश्ता करून घेऊयात. तर इथं मस्त असं चिवडा बनवून घेतला होता मुरमुऱ्याचा आणि अप्पल वगैरे मम्मीने करून पाठवलं होतं, कारण अप्पलू आमच्या तेलंगणामध्ये खूपच फेमस असतात. म्हणून हे बघा मी अप्पलू खात आहे. असे मम्माने अप्पलू आणि बेसन लाडू आणि चिवडा असं भरपूर काय असं आईनं करून पाठवलं आहे लावण्याकडे. आणि बघा इथे सर्व खाऊन मस्त असं सर्वांचा नाश्ता झालेला आहे. आणि इथे मस्त एन्जॉय करत होतो, खूपच छान वाटत होतं. आणि सकाळचं वातावरण म्हटलं की खूपच छान वाटतं, असं थंड थंडगार हवा येत होती आणि मस्त असं आबाळ आबाळ ढगाळ ढगाळ वातावरण होतं आणि खूपच छान वाटत होतं. आणि इथं मल्हार बघा त्याची तर मस्ती चालूच होती, कोणी नाश्ता करू किंवा कोणी जेवू काही करू, पण त्याचं एकच असतं ना मस्ती करणं. तो नीट चालला आहे त्याच्या आजी आजोबांकडे, कारण आजी आजोबांच्या आणि त्याच्या पप्पाची सीट एक दुसरीकडे होते, त्यामुळं तो चालत जायचा. त्याला मज्जा वाटत होती, म्हणजे इकडून तिकडं तिकडून इकडं असं करायचा तो. एकतर एकाच ठिकाणी बसायची त्याला कधी सवयच नाही, त्यामुळं तो इकडून तिकडं तिकडून इकडं असंच करायचा आणि नाहीतर घरी चल बोलायचं. त्याला खूप कंटाळा आला होता, आता कुठं तर चलावं असं वाटत होतं, पण त्याला म्हटलं चला आता इथेच चलूया. तर तो बघा खूपच मस्ती करायचा. आणि इथे येऊन बघा आजोबांकडे कसं चाऊ माऊ चाऊ माऊ पकाडीचं पाणी पिऊ असं त्यांचा खेळ चाललेला होता तिघांचा. तर बघा त्याला मस्तीची खूपच सवय आहे. आणि ते श्रद्धा आणि समृद्धी त्याच्यासोबत असले की त्यांना दिवस पण कळत नाही कुठे गेला काय नाही. तर बस ते तिघे एन्जॉय करतात. आणि तिकडं झालं खेळून की बरा परत इकडं आले बघा. आईस्क्रीमवाला आला की तो आईस्क्रीम काय पुढे गेलाच नाही, तर आईस्क्रीमला घेऊनच सोडले शेवटी. काहीही हो त्यांना आवडीचं आलं की ते घेऊनच टाकायचे, कारण मल्हार दे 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 असंच मागे लागायचं. त्याला जे हवंच असतं बघितलं काही देच म्हणतो. आणि आईस्क्रीम पण खाल्ले दोघांनी.
आणि मस्त एन्जॉय केले. आणि आम्ही काय त्यांना बघतच बसलो. बघा इथे आमची तेजू किती मस्त बसलेली आहे, थंड हवा येत होती, मस्त वाटत होतं. आणि इथे लावण्याचं चाललं आहे, चार्जिंगला लावणं मोबाईल्स वगैरे. तिचं एकच काम असतं तिथं बसणं आणि चार्जिंग लावणं सर्वांचा मोबाईल. तर हसत होतो आम्ही, जोक करत होतो सर्व, <clears throat> तिला हसत होतो आणि एकमेकांच्या गप्पा चाललेल्या होत्या आणि काहीतरी असं इकडचं तिकडचं बोलून चाललं होतं, काहीतरी मस्त असं काहीतरी गप्पा गोष्टी करायच्या. म्हणजे कसं ट्रेनमध्ये बसलं म्हणजे की टाईमपास होतोच, कारण जास्त लोक असले की टाईमपास होतो, एक दोघं म्हणलं की नाही होणार. तर बघा इथे लावण्याचा मी चष्मा घालून बघत आहे, मला कसं दिसत आहे. तर ताई बोलली की खूपच छान दिसत आहे. बघा तिला चष्मा मस्त दिसत आहे, तिच्या फेसला छान दिसत आहे. तर माझं बघून जिजूनं पण ट्राय केलं, जिजूला म्हटलं तुम्ही पण बघा, तर जिजू पण बघले, जिजू पण छान दिसले. आमची ताई तर काही रोजच घालते चष्मा, तिचं तर काही फॅशनच नको असं म्हणून आम्ही खूप हसलो. आणि डबल बॅटरी बघा, दोघं भाऊ बहीण असं म्हणून खूपच हसलो, बिरूला पण आणि ताईला पण. आणि इथं बघा मी बाटलीने मारत आहे, कारण आमची खूपच मस्ती चाललेली होती. आणि ते कडप्पा म्हणून स्टेशन आलं होतं, तर त्यामुळं बाहुबली कोणाला बघायला जायचं का असं आम्ही बोलत होतो. तर जिजूला कळत नाही तेलुगू, म्हणून आम्ही म्हटलं की जिजू इथं बघा कटप्पा भेटायला आलेले आहेत, बाहुबली आहे इथं पिक्चर, तुम्ही जावा उतरा, असं आम्ही गप्पा चाललेल्या, खूपच मस्ती केलो, खूपच हसत होतो आणि एन्जॉय केलो खूपच. तर बघा इथे श्रद्धाला आणि समृद्धीला तिच्या एक फ्रेंड भेटली होती आणि तिच्या फ्रेंडसोबत तर खूपच मस्त गाण्याच्या भेंड्या वगैरे खेळत होते आणि खूप मस्त मस्त गाणे म्हणत होते. आणि मी गपचूप खालून अशी त्यांचा व्हिडिओ शूट करत होते, कारण खूप छान ॲक्शन वगैरे करत ते गाणे बोलायचे. तिची फ्रेंड पण खूप मस्त होती आणि मस्त एकमेकांना खूपच असं फ्रेंडशिप झालेली. ती पण तिथेच येत होती जिथं आम्ही जात होतो तिथे. आणि मस्त असं त्यांच्या गप्पा चालू, तू काय करणार गं, तू कुठं जाणार आहेस, असं तसं खूपच काय काय असं खूपच बऱ्याच गोष्टी बोलत, जेवढ्या की आपण पण बोलत नाही, यांच्या एवढ्या गोष्टी चाललेल्या होत्या. आणि ते गाणं म्हणत आहेत. तर बघा इथे कृष्णवीला पण जायचं आहे ते गाणं ऐकायला वगैरे, त्यांच्यासोबत मस्ती करायला वरी सोड म्हणत आहे, तर तिला पण वरती सोडलं. आणि आम्ही इथे बाहेरचं मस्त शूट केलं. खूप झाडं झाडं बघा, आत्तापर्यंत जेवढं ऊन होतं तेवढं इथे डोंगरावर बघा इथे किती मस्त असं आभाळ वगैरे आलेलं आहे. आणि तिकडे कुठंतरी पाणी पण पडत होतं. आणि ते बघा इथे छोटे छोटे असं तळ्यासारखे पाणी साचलेलं आहे जागेजागी आणि खूपच झाडं होते आणि थंड थंडगार हवा सुटली होती. आणि इतके वेळ ऊन होतं, पण इथे अचानकच खूपच सावली वगैरे आणि आभाळ ढगाळ वातावरण आणि कुठेतरी पाऊस पडत होता आणि मातीचा सुगंध मस्त असं येत होता आणि मस्त थंडगार हवा, असं छान वाटत होतं की असं रोज रोज असं वातावरण बघायला मिळावं असं वाटत होतं. इथलं वातावरण खूपच छान होतं आणि थंड हवेशीर खूप मस्त वाटत होतं. मुलं पण रडत नव्हते, कारण मुलांना पण गारगार हवा मस्त वाटत होती. कारण जेव्हापासून घरामधून निघलो होतो, जेव्हा सकाळ झाली तसं तर त्यांना खूपच जसं गरम होत होतं, जसं 10 वाजले 9 वाजले 11 वाजत गेले तसं खूपच रडायला लागले होते, कारण खूपच गरमी होत होती. आणि मध्येच बघा आमच्या लावण्याचं शूट चाललेलं होतं, थोडासा व्हिडिओ काढ, तर तिचा पण व्हिडिओ काढला. आता फायनली पोहोचलो आता मी रेणिगुंटा स्टेशनला. तर बघा फ्रेंड्स, इथं सर्वजण बसलेले आहेत स्टेशनवरती आणि इथे पहिल्यांदा उतरल्यामुळं काय माहिती नव्हतं, त्यामुळं यांचं बोलणं चाललेलं आहे की कसं जायचं, बसनं का कसं जायचं, असं चाललेलं होतं. आणि इथे बघा आमचं शूट करत होते तेजू, तर आम्ही तिघंजण मस्त गप्पा करत होतो, आपण एरोप्लेननं जाऊया असं मस्ती चाललेली होती. तर माझा थोडासा इथल्या पाण्यामुळं घसा बसला आहे, कारण हा व्हिडिओ टाकला थोडा लेटच झालेला आहे, म्हणून इथल्या पाण्यानं खूप घसा बसला आहे. तर तुम्ही समजून घेऊ शकता, माझा आवाज बरोबर येत नाही आहे, थोडी तब्येत बिघडलेलीच आहे. कुठे आणि का जाणार आहोत हे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि असंच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.